नमस्कार, माझं नाव समृद्धी कृष्णा पार्टे. मी आत्ता तुम सातवी शिकते. माझं शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांबरवाडी. मी आता तुम्हाला कोरोना या विषयावर गीत सादर करीत आहे. शाळा बंद, कॉलेज बंद, बंद ऑफिसचे दार, मार्केट बंद, मॉलही बंद, बंद सिनेमाघर. कोरोनाचा हा कैसा आजार, कधी सरणार कधी जाणार. कोरोनाचा हा कैसा आजार, कधी सरणार कधी जाणार. काहींना मिळाली सुट्टी, काहींची झाली सुट्टी, काहींची झाली सुट्टी. कोरोना संपविण्याला मिळेना जडीबुट्टी, मिळेना जडीबुट्टी. लांब राहून एक दुसऱ्यात पाळूया अंतर. कोरोनाचा हा कैसा आजार, कधी सरणार कधी जाणार. योग प्राणायाम करून वाढवू प्रतिकारशक्ती, वाढवू प्रतिकारशक्ती. ध्यान करून एकट्याने वाढवू मनाची भक्ती, वाढवू मनाची भक्ती. वापर करून मास्काचा ठेवू कोरोना दूर. कोरोनाचा हा कैसा आजार, कधी सरणार कधी जाणार. शाळा बंद, कॉलेज बंद, बंद ऑफिसचे दार, मार्केट बंद, मॉलही बंद, बंद सिनेमाघर. कोरोनाचा हा कैसा आजार, कधी सरणार कधी जाणार, कधी सरणार कधी जाणार, कधी सरणार कधी जाणार.